नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी घेतली उपमुख्यमंत्र्यांची भेट. नोकरी दो नशा नहीं म्हणत पुण्यात युवक काँग्रेसचा हल्लाबोल आंदोलन. दिल्ली एनसीआर मध्ये भूकंपाचे धक्के जाणवले आणि बॉक्स ऑफिसवर छावाचा जय जयकार, तीन दिवसातच पार केला शंभर कोटींचा टप्पा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने आणि पहिली एक महत्त्वाची बातमी पाहूयात. बीड शहराच्या पाणी पुरवठा संदर्भात आमदार संदीप क्षीरसागर यांनी पालकमंत्री अजित पवारांची भेट घेतली आहे. बीड शहराला सुरळीत पाणी पुरवठा व्हावा यासाठी शासन पातळीवर आमदार क्षीरसागर सातत्याने पाठपुरवठा करत असून त्यांनी याबाबत अजित पवार यांची पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे भेट घेतली आहे. तर यावेळी माजी आमदार सय्यद सलीम देखील उपस्थित होते. पालकमंत्री पवारांनी देखील बीडच्या विद्युत विभागाच्या व्यवस्थापकीय संचालकांना याबाबत आदेश दिले असल्याची माहिती क्षीरसागर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
तर आज अजितदादांच्या भेटीला आले राष्ट्रवादी काँग्रेस.
अजितदादा हे बीडचे पालकमंत्री आहेत आणि आमच्या बीड नगरपालिकेचा विषय फार गंभीर आहे. अनेकदा आम्ही अधिवेशनांमध्ये हा विषय मांडलेला आहे आणि त्या संदर्भातच मी अजितदादांना भेटायला आलो होतो. आज सुद्धा बीडमध्ये आमची योजना तयार असून सुद्धा एम एस सी बीचं थकबाकी जे भरलं नाही त्याच्यामुळं ते कनेक्शन जोडलं नाही आणि पाणी मुबलक असून सुद्धा पंधरा ते वीस दिवसाला बीडला शहरामध्ये पाणी येतं. म्हणून तीच अडचण मागेही मी त्यांना सांगितलं होतं. त्या संदर्भात ती दादांनी बैठक सुद्धा घेतली होती आणि तो परत रिमाइंडर म्हणून त्यांना त्यांना भेटायला आलो, तो विषय सुद्धा तो मार्गी लावून लावलाय.
दादांच्या भेटीची एवढी गुप्तता का पाळली गेली?
नाही, असं गुप्तता तुम्हाला काय वाटलं? मी त्यांच्या जिथं कार्यक्रम आहेत, मी काल अतुल बेनकेंना फोन केला होता. ते माझे पहिल्यापासून मित्र आहेत आणि पहिल्यांदा आमदार असताना मी काल त्यांच्या ऑफिसमधून त्यांचं लोकेशन घेतलं तर इथे आहे. आणि गडबड ह्याच्यासाठी होती की उन्हाळा चालू होतोय आणि वीस वीस दिवसाला पाणी होतंय, म्हणून लोकांची काळजी म्हणून आज त्यांचा कार्यक्रम जिथं होता आणि त्यांच्या मार्केट कमिटीमध्ये अतुल बेनके म्हणले तिथं आहेत, तुझी भेट होईल तिथे, म्हणून इथे भेटायला आलो होतो.
पुणे येथे युवक काँग्रेसच्या वतीने हल्लाबोल आंदोलन करण्यात आलंय. नोकरी दो नशा नहीं अशा घोषणा यावेळी आंदोलकांनी दिल्यात. तसेच या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी दिली नसल्याचं देखील समजतंय. तर डेक्कनच्या दिशेने काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपला मोर्चा नेला होता, मात्र यावेळीच पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलंय. गेल्या आठवड्यामध्ये फलटणमध्ये माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीव राजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर जवळपास तीन ते चार दिवस छापा टाकण्यात आला. त्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या सोशल मीडियावर सुरुवात तुम्ही केली पण शेवट मीच करणार असं स्टेटस ठेवलं होतं. या इशाऱ्याला उत्तर देताना कराडमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर टीका केली आहे. सुरुवात तुम्ही केली पण नियतीने तुमचा शेवट केला असा टोला रामराजे यांनी नाव न घेता लगावलाय.
जेव्हा सत्ता येते तेव्हा सुडाचं राजकारण करावं या मताचा मी आहे. अनेकांनी मला त्रास दिला, अनेकांनी मला, आपण सगळ्यांनी अनुभवले. म्हणजे ही निवडणूक व्हायच्या आधी अगदी महिनाभर जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल करून आत टाकता येते का ह्याचा प्रयत्न केला होता, पण परमेश्वराने नीतीनं न्याय दिला. आपण सगळ्यांनी बघितलं आणि नीतीनं शिकवले. एक पोस्ट वाचली परवा आणि खूप व्हायरल झाली की आता सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार. अरे सुरुवात तुम्ही केली होती आणि नियतीनं तुमचा शेवट केला आहे, नियतीनं शेवट केला.
पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. दिल्लीत आज पहाटेच्या सुमारास भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले. धक्के जाणवताच नागरिक घाबरून घराबाहेर पडले होते. भूकंपाची तीव्रता ही रेक्टर स्केलरवर चार पूर्णांक तीन इतकी मोजली गेली आहे. भूकंपाची केंद्रबिंदू दिल्लीच्या आसपास जमिनीपासून पाच किलोमीटर खोलवर असल्याचं सांगितलं जात आहे. काही संकेतांपर्यंत भूकंपाचे धक्के इतके तीव्र होते की इमारतींच्या आत जोरदार कंपने जाणवू लागले. आज पहाटे पाच छत्तीस वाजता हा भूकंप झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात एक महत्त्वाची बातमी. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील कोतवालबर्डी शिवारात स्थित एशियन फायर वर्कर्स कंपनीत काल दुपारी दोन वाजता भीषण स्फोट झाला. या दुर्घटनेत मध्य प्रदेशातील दोन कामगारांचा जागीच मृत्यू झालाय, तर तीन कामगार गंभीर जखमी झालेत. सोलापूरचे भूषण अरण्य ऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली यांच्या स्वप्नाला हातभार लावण्यासाठी Maharashtra साहित्य परिषद शाखेकडून पाऊल पुढे टाकण्यात आलंय. पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल चितमपल्ली यांचा सन्मान करण्यासाठी ही सर्व मंडळी त्यांच्या घरी पोहोचली होती. त्यावेळी त्यांनी त्यांच्या ग्रंथालयाकरिता एकवीस पुस्तकं भेट देऊन या कार्याला पुढे नेणार आहोत असं सांगत या सर्व मंडळींनी त्यांचा सन्मान केलाय. गोंदियाच्या नॅशनल हायवे त्रेपन्न वर देवपायली नाल्याजवळ लिफ्ट देण्याच्या बहाणे धारदार शस्त्राने वार करून बारा हजार रुपये जबरीने हिसकावून नेणाऱ्या दोघांना डुग्गीपार पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी टोल नाक्यावर सीसीटीव्ही फुटेजवरून गुन्ह्यात वापरलेले संशयित वाहन आणि आरोपांचा माग काढून रायपूर येथे अटक केली आहे. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पुढची बातमी क्रीडा विश्वातून. महिला प्रीमियर लीगचा तिसरा सामना गुजरात जॉईंट्स आणि युपी वॉरियर्स मध्ये वडोदरा येथील कोटंबी स्टेडियमवर रंगला होता, ज्यात गुजरातने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि सामना जिंकण्यातही त्यांनी यश मिळाले. गुजरात जॉईंट्सने युपी वॉरियर्सचा सहा गडी राखून पराभव केला, तर या सामन्यात गुजरातचा कर्णधार ॲशले गार्डनरने फलंदाजीत बावन्न धावा करत गोलंदाजीतही दोन विकेट्स घेतल्या. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील दिग्गज संगीतकार स्वर्गीय रामचंद्र चितळकर उर्फ सी रामचंद्र यांच्या वापरातील ऐतिहासिक पियानो आता पुण्यातील राजा दिनकर केळकर संग्रहालयात संग्रहित समाविष्ट झालाय. रविवारी म्हणजे काल झालेल्या विशेष समारंभात प्रसिद्ध ॲक्वार्डियन वादक इनॉक डॅनियल यांच्या हस्ते हा पियानो संग्रहालयाला देणगी स्वरूपात प्राप्त झालाय. दोन हजार पंचवीस या वर्षातील सर्वात मोठी ओपनिंग असणारा अभिनेता विकी कौशलचा छावा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. पहिल्या दोन दिवसात या चित्रपटाने बहात्तर कोटींहून अधिक कमाई केलेली आहे. आता रविवारच्या कमाईचे आकडे जोडले असता अवघ्या तीन दिवसातच शंभर कोटींचा टप्पा त्यांनी पार केलाय. छत्रपती संभाजी महाराजांची कथा आणि भव्य दृश्यांनी प्रेक्षकांना थिएटरकडे खेचून आणलं. सकाळच्या शो पासून रात्री उशिरापर्यंतचे शो हाऊसफुल झालेलं समजतंय. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.